श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, मी आज तुम्हाला काही <clears throat> नवीन विषय सांगणार आहे. हे बघा मित्रांनो, नवीन वर्ष आपले सुरू झालेले आहे. मित्रांनो, काल होता 1 जानेवारी, आज आहे 2 जानेवारी. हे बघा मित्रांनो, ह्या 2 जानेवारीच्या दिवशी आपल्याला काही खास उपाय <clears throat> आपल्या मुख्य दारावरती करायचे आहे. हे बघा मित्रांनो, मुख्य दार जे आहे आपलं, म्हणजे आपले मेन गेट जे आहे, आपले दरवाजे मेन गेट जे आहेच मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या घरामध्ये सुख शांती नाही, आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा साठलेली आहे. बघा मित्रांनो, आपण खूप उपाय करून थकलेलो आहोत मित्रांनो. आपल्या घरामध्ये भांडणं हे तणणं हे मित्रांनो सगळे काही आपल्या घरामध्ये चालू असतात. हे बघा, सकाळी सकाळी जर आपल्या घरामध्ये एखादं कोणीतरी मागणार आलेले असो मित्रांनो, ते जर आले हे बघा, तर समजा एखादे जर मित्रांनो मागणारे जर आले, ते जर खूप उपाशी असेल, त्यांना जर काही का होत नाही मित्रांनो, खायला जर मागितले तर खायला जर त्याने मागितले तर आपल्याला खायला द्यायचे आहे मित्रांनो. हे बघा, तो जर अतिशय भुकेला असेल, जर सकाळी असो किंवा दुपारी असो किंवा संध्याकाळी असो किंवा कुणीही कधी आला तर तो त्याने जर पोळी भाजी जर मागितली मित्रांनो, तर आपल्याला त्याला काही का होत नाही, म्हणजे खायला म्हणजे द्यायचे म्हणजे द्यायचे आहे मित्रांनो. हे बघा, त्याचं जर पोट भरलं, त्याच्या जर पोटामध्ये अन्न गेलं मित्रांनो, आणि त्याचा जो आशीर्वाद आहे बघा मित्रांनो, त्याचा आशीर्वाद आपल्याला अनेक पटीने त्याचा आशीर्वाद लाभेल मित्रांनो. हो बघा, त्याचा आत्मा जो आहे मित्रांनो, त्याला आपण पोट भरून अन्न जर दिले तर त्याचा जो आत्मा आहे तो आपल्याला आशीर्वाद देत असतो मित्रांनो. तो आशीर्वाद आपल्याला कुठे आणि कुठे आपल्याला तो आशीर्वाद कामी येतो मित्रांनो, तो आशीर्वाद आपल्याला लागतो. हे बघा, कोणी का येत नाही, त्यांनी पोळी भाजी जर मागितलं तर त्याला थोडं का होत नाही मित्रांनो, पण त्याला आवश्यक आपण द्यायला पाहिजे मित्रांनो. हे बघा, त्यामुळे आपल्या मेन दरवाजावरती जर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, आपल्या दारावरती निगेटिव्ह ऊर्जा, हा निगेटिव्ह एनर्जी जी आहे मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं आहे, आज आहे 2 फेब्रुवारी, तर आपल्याला मेन गेटवरती आपल्या दारावरती आपल्याला हिरवेगार तुळशीचे रोपटे लावायचे. हे बघा, तुळशी मातेला आपण मान सन्मान करतो. तुळशी जर लावली तर घरामध्ये सुख शांती नांदते मित्रांनो, कटकटे भांडणं होत नाही. त्यासाठी आपल्याला तुळशीचे रोप लावायचे आहे मित्रांनो. आणि जी आधीची जी सुकलेली तुळशी आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला नवीन तुळशीचे रोप लावायचे आहे. हे बघा मित्रांनो, आणि रोप लावल्यानंतर तिला पाणी घालून तिची पूजा करायची आहे. आणि <clears throat> ती सुकलेली जी तुळशी आहे हे बघा मित्रांनो, ती काढायची आहे आपल्याला. आणि तिचे जे मूळ आहे, सुकलेले मूळ मित्रांनो, ते मूळ काढायचे आहे. आणि ते मूळ काढून आपल्याला तिला स्वच्छ करून आणि तिला आपल्याला काय करायचं आहे, मेन गेटवरती ती तुळशीचे रोप जे मुळा जे आहे मित्रांनो ते आपल्याला बांधायचे आहे आणि तिच्यामध्ये तांदूळ त्या मूळ एका कपड्यामध्ये ठेवायचे आहे. लाल कलरचा कपडा पाहिजे मित्रांनो, त्याच्यामुळे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्याच्या तांदूळ आपल्याला पूजा करून तांदूळ ठेवायचे आहे आणि ते वरती मेन गेटवरती आपल्याला कपड्यामध्ये तांदूळ आणि तुळशीच्या मुळा बांधायच्या आहे. हे बघा मित्रांनो, आणि मेन गेटवरती बांधून द्यायचे आहे मित्रांनो. बघा, हे आपण हा उपाय जर केला मित्रांनो, घरामध्ये कटकट भांडणे होणार नाही आणि घरामध्ये आपला अडकलेला पैसा आहे आपला पैशामध्ये वाढ होईल मित्रांनो. आपल्या घरामध्ये गरिबी कायमची निघून जाईल मित्रांनो. आपल्याला हे काम अवश्य करायचे म्हणजे करायचे आहे. हे बघा मित्रांनो, आपला धंदा होत नाही आहे, आपल्या घरामध्ये बरकत राहत नाही आहे, आपल्या घरामध्ये बरकत राहत नाही, अन्नधान्याची सुद्धा कमतरता पडते, त्यामुळे असे होणार नाही मित्रांनो. हे काम आपल्याला आज आहे 2 जानेवारी, हे काम आपलं अवश्य करायचे म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. ही एक छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.